रोज सकाळी उठल्यावरती प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न म्हणजे आज नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवायचं, मुलांच्या डब्यासाठी हेल्दी काय बनवू. तर आज आपण अगदी झटपट कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी कमी वेळेत तयार होणारे पोह्याचे चविष्ट असे कटलेट तयार करणार आहोत. कटलेटला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. हे कटलेट ना अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा आवडतील इतके चविष्ट तयार झालेले आहेत. आता हे कटलेट बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं बाहेरून सामान आणायची तुम्हाला गरज नाही. अगदी घरामध्ये जे सामान उपलब्ध असतं ना त्याच साहित्यांमध्ये अगदी झटपट असे हे मी कटलेट तयार केलेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सकाळी सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही हे कटलेट बनवू शकता. संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल, रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी हेल्दी असं हे स्नॅक्स आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.
पोह्याचे कटलेट तयार
अगदी करण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी पोहे काढून घ्यायचे आहेत. आपण नॉर्मली कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो ना अगदी सेम तेच पोहे घ्यायचे आहेत. आता पोहे घेताना स्वच्छ साफ करून निवडून घ्या. आता भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि एकदा एका पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर पोह्यांमधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता हे पहा, अशा प्रकारे पोहे मी धुवून घेतले, सर्व एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता साधारणतः एक 10 मिनिटासाठी हे पोहे असेच आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे, पोहे मस्त असे नरम होतील आणि आपले कटलेट देखील अतिशय छान असे तयार होतील. या ठिकाणी साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. पोहे छान असे भिजले गेले आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परफेक्ट. आता मी 2 वाटी पोहे घेतले होते, त्यासाठी साधारणतः अगदी मध्यम आकाराचे 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले उकडवून घेतले आणि त्याची सालं देखील काढून घेतलेली आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बटाटे जे आहेत ना ते हाताने चांगले असे कुस्करून घालायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. तुमच्याकडे जर बारीक किसणी असेल तर किसणीने सुद्धा किसून घालू शकता. मी अंदाजाने 3 मध्यम आकाराचे बटाटे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बटाटे कमी जास्त करू शकता. आता मी या ठिकाणी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चांगला असा बारीक कापून घेतलेला आहे. अर्धी वाटी गाजर चांगलं असं बारीक बारीक सुरीने कापून घेतलेलं आहे. तुम्ही गाजर किसून सुद्धा घालू शकता. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेला आहे. थोडासा लसूण घेतलेला आहे. हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच 1 वाटी ताजा ओला मटार होता तो थोडासा गरम पाण्यामध्ये मी बॉईल करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मटार फ्रोझन मटार असेल ना तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. आता हे घेतलेल्या सर्व भाज्या मिश्रणामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये व्हेरिएशन करू शकता. शिमला मिरची असेल तर ती बारीक कापून घालू शकता. फ्लावर जर असेल ना तर फ्लावर थोडासा आधी बॉईल करून घ्या, त्यानंतर बारीक किसणीने किसूनसुद्धा घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे माझ्याकडे ज्या ज्या भाज्या होत्या मी त्या सुरीने एकदम बारीक कट करून घालून घेतलेल्या आहेत पोह्यांमध्ये. आता यामध्ये 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ असतं. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही या ठिकाणी 4 चमचे तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे काय होतं, आपले जे कटलेट आहे ना ते छान असे तयार होतात, मस्त असं बाइंडिंग देखील येतं. आता आपण लगेचच काही मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जर तुमच्याकडे भाजलेली जिऱ्याची पावडर असेल ना तर तीसुद्धा ॲड करू शकता. लगेचच अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे, अर्धा चमचा प्लेन लाल तिखट, त्यासोबतच अर्धा चमचा तयार घरगुती लाल मसाला घालत आहे, त्यामध्ये थोडासा गरम मसाल्याचं प्रमाणसुद्धा ॲड आहे. एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे. आता मी या ठिकाणी थोडीशी कसुरी मेथी हातावरती कुस्करून घालते, म्हणजे स्वाद मस्त असा येईल कटलेटला. लगेचच एक अख्खं लिंबू होतं, ते लिंबाचा रस मी या ठिकाणी पिळून घालणार आहे. लिंबाचा रस थोडासा घातल्यामुळे ना कटलेट चवीला अजूनच चवदार लागणार आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे काही मसाले आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असा गोळा तयार होतो. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, बटाटा घातलेला आहे. बटाट्यामध्ये भरपूर सारं स्टार्च असतं, त्या स्टार्चमध्येच हे अगदी व्यवस्थित असं कटलेटसाठी लागणारं मिश्रण तयार होतं. अजिबात पाण्याचा हात वगैरे घ्यायची गरज नाही. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता जो बटाटा होता ना उकडलेला, तो मी हाताने चांगला असा मॅश करून घेतला होता, त्यामुळे आता हे पीठ जे आहे म्हणजे मिश्रण आहे ते मळताना ना चांगलं असं दाबून मळा, म्हणजे काय होईल, बटाट्याचे काही मोठे मोठे कण शिल्लक राहिले असतील ना तर ते देखील चांगले असे बारीक होतील. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता चांगलं असं मळून घ्यायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे मी कटलेटसाठी लागणारं मिश्रण चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. मस्त असा गोळा तयार झालेला आहे. अजिबात पाण्याचा किंवा तेलाचा हात घेतला नाही तरीसुद्धा पहा अगदी व्यवस्थित असं कटलेटसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे भिजत वगैरे ठेवायची ना अजिबात गरज नाही. आता आपण लगेचच याचे कटलेट बनवायला सुरुवात करणार आहोत. आता कटलेट तयार करण्यासाठी सुरुवातीला काय करायचं तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. छान असा लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान असा कटलेटचा आकार द्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बाइंडिंग अगदी मस्त आलेलं आहे कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे, त्यामुळे कटलेटला आजूबाजूने कुठेही तडा गेलेल्या नाहीत. अगदी मस्त असं कटलेट आपले ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे तयार केलेलं कटलेट एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी 2-3 कटलेट तयार करून दाखवते.
हे कटलेट बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात आणि आपल्या घरी सर्व साहित्य असतं, त्यामुळे बाहेरून विकतसुद्धा आणायची काही गरज नाही जास्त साहित्य. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मी सुरुवातीला सांगितलं तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी 2-3 कटलेट तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने मी काही कटलेट तयार करते आणि लगेचच तळायला घेणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी काही कटलेट तयार केलेले आहेत. बाकीचं मिश्रण ना मी साईडला ठेवून दिलेलं आहे. त्याचे कटलेट मला संध्याकाळी गरम गरम बनवायचे आहेत. आता मी एवढेच कटलेट तळून घेणार आहे. आता कटलेट तळायला घेण्यापूर्वी काय करायचं, छान असं ब्रेडक्रम्ब तयार करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ब्रेडक्रम्ब कसा तयार करतात तुम्हाला मी सांगते. आपला जो ब्रेड असतो ना त्याच्या साईडच्या ज्या ब्राऊन कडा असतात ना त्या काढून टाकायच्या. ब्रेड चांगला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा जेवढा शक्य होईल तेवढा, आणि सुरलेला म्हणजे बारीक केलेला जो ब्रेड आहे ना तो अगदी 1 ते 1.5 मिनटं कमी आचेवरती कढईमध्ये गरम करून घ्यायचा. म्हणजे कसं मस्त असं कुरकुरीत असं ब्रेडक्रम्ब तयार होतं. मी हे ब्रेडक्रम्ब घरीच तयार केलेलं आहे, विकतसुद्धा ब्रेडक्रम्ब भेटतं. आता आपण एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये 1 चमचा मैदा घातलेला आहे, पाव वाटी पाणी घालायचं आहे. मैदा आणि पाणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा आणि पाण्याचं मिश्रण आपल्याला हे तयार करायचं आहे. आता हे मिश्रण कशासाठी तयार केलं तर आपल्याला जे कटलेट आपण तयार केले आहेत ना ते आपण ह्यामध्ये डीप करणार आहोत आणि त्यामुळे काय होतं, जे ब्रेडक्रम्ब आहे ना कटलेटला छान लागलं जातं आणि तळल्यानंतर कटलेट अगदी मस्त असे कुरकुरीत तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे कटलेट देखील तयार आहे, मैद्याचं आणि पाण्याचं मिश्रण देखील तयार आहे आणि ब्रेडक्रम्ब देखील तयार आहे. आता आपण लगेचच कटलेट तळायला घेऊयात. आता काय करायचं, तयार केलेले कटलेट व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मैदा आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये डीप करून घ्यायचे आहेत आणि लगेचच त्याला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ब्रेडक्रम्ब लावून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता हे जे आपण ब्रेडक्रम्ब लावून घेतलेलं कटलेट आहे ना ते साईडला ठेवून देऊयात. सर्व कटलेट असेच करून घेऊयात आणि त्यानंतर एकत्र तळायला घेतले ना तरीसुद्धा चालतात. लगेचच तळायची काही घाई नाही. सर्व कटलेटला तुम्ही हे मैदा आणि पाण्याचे मिश्रण लावून घ्या, त्यानंतर व्यवस्थित ब्रेडक्रम्ब लावून घ्या, त्यानंतर आपण हे तळणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने काही कटलेट मी तयार करून घेतलेले आहे तळण्यासाठी. बाकीचे कटलेट मी नंतर तळणार आहेत. आता आपण लगेचच कटलेट तळायला सुरुवात करूया. तळण्यासाठी कढईमध्ये तेल अगदी चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमचे कटलेट अगदी व्यवस्थित तयार होतात, नाहीतर त्यांना भरपूर तेल पिलं जातं. कढईमध्ये तेल जेव्हा चांगलं कडकडीत गरम असतं ना तेव्हा मस्त असे कटलेट दोन्ही बाजूनी फ्राय होतात. आता हे कटलेट तळताना ना गॅसची फ्लेम मध्यम ते मोठीच ठेवायची आहे, कमी आचेवरती अजिबात तळून घ्यायचे नाहीत. सुरुवातीला मी 2 कटलेट तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, हे कटलेट आहेत ना अगदी फटाफट तळले जातात, अजिबात त्यांना वेळ लागत नाही, जास्तीचे वेळ तेलामध्ये अजिबात ठेवायचे नाही. हे पहा, रंग अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे, छान असे कुरकुरीत होतात.
हे पहा, अशा प्रकारे मी कटलेट दोन्ही बाजूंनी मस्त असे तळून घेतलेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्ही देखील तळून घ्यायचे आहेत. आता हे तळून घेतलेले कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी आता दुसऱ्या बॅचमध्ये 3 कटलेट तळून दाखवते. हे कटलेट बनवायला फार सोपे आहेत. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा झटपट तुम्ही हे कटलेट बनवून खाऊ शकता. कधी कधी काय होतं, संध्याकाळी तेच ते जेवण खाऊन कंटाळा येतो, काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही त्यावेळेस असे झटपट असे पोह्याचे कटलेट मुलांना भरपूर साऱ्या भाज्या घालून अगदी हेल्दी असे बनवून देऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही दुसरी बॅच देखील अगदी छान अशी तळून तयार झालेली आहे. आता हे देखील कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व कटलेट तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी काही कटलेट तळून घेतलेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही हे गरमागरम कटलेट एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा असे सुद्धा अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा आवडतील इतके चविष्ट हे तयार झालेले आहेत. आता यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालून तयार केलेले असल्यामुळे अगदी हेल्दी असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्हाला तोडूनही दाखवते, अजिबात तेलकट झालेले नाहीत. मस्त असे कुरकुरीत बाहेरून तयार झालेले आहेत, आतून मऊ आहेत. अगदी मस्त असे व्हेज कटलेट तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल एकदा तरी हे पोह्याचे कटलेट जरूर करून पहा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.